सत्ता संघर्षाचा महाफैसला.
चा गुलाल उधळलेला आहे. सावंतवाडीमध्ये आज ऐतिहासिक विजय प्राप्त झालेला आहे, कसं वाटतं?
श्रीदेव पाटेकर, श्रीदेव उपरलकर आणि सर्व सावंतवाडीकरांना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. आज सावंतवाडी शहराची नगराध्यक्षाच्या निवडणूक लढण्याची मग आम्हाला संधी दिली, त्याच्यासाठी सर्वप्रथम आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आमचे खासदार माननीय नारायण राणेजी आणि आमचे पालकमंत्री माननीय नितेश राणेजी, त्यांना माझा खूप खूप आभार. हे निवडणूक लढण्याची मला राजेसाहेब, राणीसाहेब, युवराज आणि माझे आईबाबांनी खूप प्रेरणा दिली आहे आणि साथ दिला आहे, त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे. आणि हे निवडणुकीच्या वेळी, प्रचाराच्या वेळी आम्हाला खूप मदत आणि सपोर्ट होती, त्याच्यासाठी माननीय प्रभाकर सावंतजी, महेश सारंगजी, मनीष दळवीजी, विशाल परबजी, वेदिका ताईजी, श्वेता ताईजी, संध्याताई आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, सर्वांनी आम्हाला खूप मदत केली आहे, खूप साथ दिला आहे आणि आज आम्ही जे विजयी झाले आहे ते त्यांच्या सपोर्टनी झाले आहे. सावंतवाडीमध्ये आम्हाला खूप चांगलं बदलाव आणायचा आहे. मला एक सिस्टमॅटिक आणि एज्युकेटेड अप्रोचनी पुढे जायचं आहे. आणि निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप घरी फिरले, लोकांशी भेटले आणि लोकांनी आम्हाला खूप प्रेम आणि आशीर्वाद दिलं. मला काम करून त्यांच्या हे आशीर्वाद पुढे घेऊन जायचे आहे. हे माझी पहिली निवडणूक आहे आणि मला विजय करून दाखवला आहे, त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. आणि सर्वप्रथम आपण सर्व मीडिया हाऊसेसना आपण दिवस रात हे प्रचारमध्ये आपण खूप सपोर्ट आणि काम केलं आहे, त्याच्यासाठी मी आपले आभारी आहे. आणि मी सर्वांना तेच सांगणार की सर्व नगरसेवक आणि नगरसेविकाच्या सहकार्यातून आम्ही सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करून दाखवूया, ते माझे शब्द आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावंतवाडी.
युवराणी साहेब, आपण शिवरामराजे भोसले यांच्या नातसून आणि संस्थांवर आजच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये एवढ्या प्रचंड मताने आपण नगराध्यक्ष म्हणून विराजमान या ठिकाणी होत आहे, कसं पाहताय आणि संस्थांच्या जनतेचे रयत पिलगीचे ऋण आपण कसे फेडणार आहात?
आज मी हे जे निवडणुकीमध्ये उभी राहिली आहे ते फक्त माझे पूर्वजांच्याच आशीर्वादमुळे राहिले आहे. माझे पूर्वजांनी सावंतवाडीसाठी खूप काम केले आहे आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला आहे आणि मी त्यांच्या हे लोकसेवाचा आशीर्वाद पुढे अजून घेऊन जाणार आहे. आणि सावंतवाडीला मी जे म्हणत होते दरवेळी म्हणत होते की मी सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर घेऊन जाईल, ते आम्ही करून दाखवूया.
खरं तर या निवडणुकीमध्ये विरोधकांकडून फार मोठ्या प्रमाणात अगदी खालच्या स्तरावर जाऊन डिवचण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यालाही कुठेही उत्तर न देता फक्त विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही ह्या निवडणुका लढवल्या आणि त्यामुळेच हा एक मोठा विजय तुम्हाला प्राप्त झाला. काय सांग?
ते आमची परंपरा आहे, ते आमची संस्कृती आहे आणि ते आमचं शिक्षण आहे. आज आम्ही जे नगरपालिकामध्ये सगळं स नगरसेवक आणि नगरसेविका आले आहे ते फक्त एकच ध्येय आणि एकच लक्ष कडून घेऊन आले आहे की सावंतवाडीला विकसित करायचं आहे. आता निवडणुकीच्या वेळी जे पण झालं असणार त्यांना आम्ही विसरणार आहे, लॉंग फॉरगॉटन, आणि फक्त एकच लक्ष राहणार, सावंतवाडीला विकसित करून दाखवूया.
प्रचाराच्या दरम्यान अनेक मुद्दे सावंतवाडी शहराच्या विकासाच्या दृष्टीने समोर आले. आज तुम्ही विजयी झालेला आहात आणि आज पुन्हा एकदा सावंतवाडीच्या प्रथम नागरिक म्हणून तुम्ही काम करणार आहात. कोणते मुद्दे असे हाती घ्याल पाहिजे?
तर जे पण मुद्दे आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीच्या लेटरमध्ये आम्ही सांगितलं आहे ते आमच्या सगळं लक्षामध्ये आहे. आम्ही सर्वांनी बसून ते सगळे लिस्ट केले आहे, कारण निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप लोकांच्या घरी गेले, त्यांच्याशी बोलले आणि सावंतवाडीची परिस्थिती बघून आम्हाला लागलं की आता गरजेचं आहे की आपले बेसिक नेसेसिटीज जे आहे, जे आम्ही अगोदर पण सांगत होते की वॉटर ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, वेस्ट डिस्पोजलचा प्रॉब्लेम आहे, गटर्स आपले उघडे आहे, हॉस्पिटलची खूपच गरज आहे सावंतवाडीमध्ये. ते बेसिक नेसेसिटी जे आपले लोकांना नाही भेटत ते कसं आपण करूया आणि ते बघून अजून डेव्हलपमेंट पण पुढे बघून जायचं आहे. तर सावंतवाडीला टुरिझम कसं आपण वाढवूया, आपला रोजगार कसं वाढवूया, ते सगळ्यांवर आमचा ध्येय असणार.
युवराणीजी, आज या आठ नगरसेविका या ठिकाणी महिला निवडून दिलेल्या आहेत आणि लाडक्या बहिणीवर प्रचंड या ठिकाणी बहिणीने प्रेम केलेलं आहे. कसं पाहता याकडे आपण?
ते आमच्यासाठी खूप अभिमानची गोष्टी आहे की आमचे महिलांना इतकी सपोर्ट भेटला आहे आणि हे काम आम्ही फक्त महिला नाही, महिला पुरुष सर्व एकत्र येऊन काम करणार आहे. सर्वांना परत एकदा खूप खूप माझे नमस्कार आणि माझे आभार की आपल्याला आम्हाला सपोर्ट दिलं आणि आज आम्हाला विजय केला आहे.
मॅडम, प्रत्येक एक एक वार्ड सोडला की सगळे वार्डमध्ये तुम्हाला भरभरून मताचं दान दिलेलं आहे.
युवराज,
युवराजनी प्रत्येक वार्डात लीडवर होत्या, फक्त पहिला एक वार्ड सोडला तर म्हणजे रयतेचं प्रेम जे राजांवर होतं तेच प्रेम पुन्हा एकदा सावंतवाडीकरांनी प्रखर टीका झाल्यानंतरही दाखवून दिलं की ही सावंतवाडीकर जनता राजघराण्यावर अतोनात प्रेम करते. कसं उत्तरदायित्व निभावणार?
ते जे एक वॉर्ड राहिलं होतं त्यांना पण मी काम करणार, त्यांच्यासाठी पण काम करणार आणि नेक्स्ट इयर ते आम्हाला मत देणार, ते माझे शब्द.
युवराणीजी, एकच सागर, युवराजींनी आपण सावंतवाडी शहराला मुबलक पाणी पुरवठा देणार आणि शिरशिंगेचं धरणाचं पाणी आपण सावंतवाडीत आणणार असं आपलं वचननाम्यामध्ये तुमचं वचन होतं, ते कशा पद्धतीने आपण पूर्ण करणार येत्या कालावधीमध्ये?
तर मी अगोदर पण सांगितलं होतं की एक सुंदर प्लॅन आला आहे. स्वर्धा भट म्हणून आपली सावंतवाडीची मुलगी आहे, त्यांनी आपल्याला एक सुंदर प्लॅन प्रपोज केला आहे. ते आम्ही आता काम करणार आहे की कसं आपण आपलं प्रॅक्टिक प्रॅक्टिकली त्यांना इम्प्लिमेंट करू शकू. मी जेव्हा सांगितलं जे पण आम्ही सावंतवाडीमध्ये करणार ते एक एज्युकेटेड आणि सिस्टमॅटिक अप्रोच घेऊन करणार आहे, तर त्यांना थोडा टाईम लागेल. असं नाही की आज सांगितलं आणि उद्या होणार. पण मी ते सांगू शकते की जेव्हा ते झाला आणि हे पाच वर्षमध्ये ते होणारच, पण ते लॉंग लास्टिंग असणार. पुढच्या आपले तीस वर्ष आपले सेव्ह होऊन जाणार. फक्त ते दोन वर्षाच्या कामसाठी नाही, पण तीस वर्षाच्या विजयासाठी आम्ही करणार.
या युवराज.
युवराज साहेब, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे महिला असते.
नाही नाही नाही
आज युवराजनी मागे युवराजांची ताकद होती, राजेसाहेबांची ताकद होती आणि त्यांनी प्रचार सभेमध्ये माय यंगेस्ट आणि माय स्ट्रॉंगेस्ट मॅन म्हणून तुमची त्या ठिकाणी तुम्हाला ती उपाधी दिलेली होती. आज आपल्या युवराजनी नगराध्यक्ष झालेले आहेत, प्रथम भावना काय?
सगळ्यांना नमस्कार. आज म्हणजे खरंच बोलायचं असेल तर ते माझीच नाही आहे, पण आपले सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळेजणांनी मदत केलेली आहे आणि संस्थांना, राजघराण्याला कोण प्रेम करत होते त्यांनी सगळ्यांचा हात आहे त्याच्यामध्ये. आम्ही नुसतं त्याच्यामध्ये एक पाय प्यादा आहे, आम्ही नुसतं ते मदत घेऊन पुढे जात होतो आणि ते सगळ्यांच्यामुळे झालेले आहे, ते आमच्यामुळे झालेले नाही. ते नसले असते तर आम्ही काय करायला नाही मिळालं असतं, तर ते सगळ्यांच्यामुळे झालेलं आहे. आणि असंच आम्हाला उद्या पण आणि परवा पण पुढं जाऊन पण कुठेतरी भारतीय जनता पार्टीला पुढं नेत जायचं आहे आणि आपण तेच काम करत राहणार. आणि म्हणायचं तर आम्हाला असं भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे आणि इथून पुढं पण चांगलं प्रतिसाद मिळणार आपल्याला, अशीच आपण भावना व्यक्त करतो.
युवराज, बापूसाहेब महाराजांच्या राज्यकारभाराला महात्मा गांधींनी रामराज्य म्हटलं. सावंतवाडी संस्थांमध्ये शांतता आणि सुसंस्कृत अशी सावंतवाडीची जनता आहे. हीच संस्कृती आपण येत्या काळात टिकवून ठेवणार आणि ते रामराज्य पुन्हा आणणार का आपण?
आपण बघितलं असणार रात या इलेक्शनच्या टायमामध्ये पण आपल्यावर भरपूर टीका करत गेले, पण आम्ही संयम आणि शांतपणे राहिलो आणि इथून पण पुढं आपलं काम दाखवणार. ते सगळे नगरसेवक नगरसेविका असतील, नगराध्यक्ष असतील, ते सगळं चांगलं पद्धतीने काम करणार आणि ते कामामधून दाखवणार. आम्ही सगळ्यांना कमी बोलणार आणि काम जास्त करणार, तेच आमचं एक वचन राहणार.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आणि पुढं जाऊन आपण बघणारच ते, आणि पुढचं निवडणूक असेल तर ते चित्र भरपूर बदलणार. तर आपली तेच प्रार्थना असेल की सगळेजण चांगल्या पद्धतीने काम करू.